श्री स्वामी समर्थांची भक्ती म्हणजे शब्दांच्या पलीकडची अनुभूती आहे. ही भक्ती जेव्हा मनात खोलवर रुजते, तेव्हा भक्ताचं संपूर्ण आयुष्यच स्वामीमय होऊन जातं. सकाळी डोळे उघडल्यापासून ते रात्री डोळे मिटेपर्यंत प्रत्येक श्वासात स्वामी असतात. भक्ताला वाटत नाही की स्वामी कुठेतरी दूर आहेत. त्याला ठाम विश्वास असतो की स्वामी आपल्या प्रत्येक पावलावर लक्ष ठेवून आहेत. कधी आईसारखे माया करतात, कधी वडिलांसारखे शिस्त लावतात, तर कधी गुरुसारखे योग्य मार्ग दाखवतात. खऱ्या भक्तासाठी स्वामी समर्थ म्हणजे आधाराचा शेवटचा हात. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा स्वामींचा दरवाजा आपोआप उघडतो. भक्त रडतो, सांडतो, तुटतो, पण तरीही त्याच्या ओठांवर एकच नाव असतं, स्वामी, स्वामी. आणि त्या एका नावातच त्याला सगळं समाधान मिळतं. जगाने कितीही दुखावलं, अपमान केला, नाकारलं, तरी स्वामी कधीही आपल्या भक्ताला नाकारत नाहीत. भक्ताची हाक खरी असेल तर स्वामी समर्थ नक्कीच धावून येतात. स्वामी समर्थांची भक्ती ही मौनातली प्रार्थना आहे. अनेकदा भक्त काहीच बोलत नाही, पण स्वामी त्याचं मन वाचतात. डोळ्यातलं पाणी पाहून त्याचं दुःख ओळखतात. भक्त जेव्हा थकून जातो, तेव्हा स्वामी त्याच्या पाठीवर हात ठेवून म्हणतात, मी आहे ना. आणि त्या दोन शब्दात भक्ताला पुन्हा जगण्याची ताकद मिळते. ही भक्ती शिकवते की संकटात हार मानायची नाही, कारण स्वामी आपल्या भक्ताची परीक्षा घेत असले तरी त्याला कधीही एकटं सोडत नाहीत. स्वामी समर्थांची भक्ती अहंकार विरघळवते, मीपणा नाहीसा करते. भक्ताला समजतं की आपण फक्त एक साधन आहोत, करता करविता स्वामीच आहेत. जेव्हा माणूस पूर्णपणे स्वामींवर स्वतःला सोपवतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने त्याला शांती मिळते. मग अपेक्षा उरत नाहीत, तक्रारी उरत नाहीत, फक्त विश्वास उरतो. आणि जिथे विश्वास असतो तिथे चमत्कार आपोआप घडतात. स्वामी समर्थांची भक्ती म्हणजे संकटातही कृतज्ञ राहणं, कारण भक्ताला माहीत असतं की जे काही घडतंय ते त्याच्या भल्यासाठीच घडतंय. आज दुःख आहे, उद्या तेच दुःख आशीर्वाद बनून उभं राहील. स्वामींच्या भक्तीत वेळ लागत नाही, पण संयम लागतो. कारण स्वामी कधी घाई करत नाहीत, पण कधीही उशीरही करत नाहीत. योग्य वेळी योग्य तेच घडवतात. अनेक भक्तांना वाटतं की स्वामी आपल्याशी बोलत नाहीत, पण प्रत्यक्षात स्वामी सतत बोलत असतात. कधी एखाद्या माणसाच्या शब्दातून, कधी एखाद्या घटनेतून, तर कधी अंतर्मनातील शांततेतून. ज्याला ऐकायचं कळतं त्यालाच स्वामींचा आवाज ऐकू येतो.
ही भक्ती माणसाला आतून जागं करते, सजग करते आणि जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलून टाकते. श्री स्वामी समर्थांची भक्ती म्हणजे शेवटचा श्वासही स्वामींच्या नावावर सोपवणं. कारण भक्ताला खात्री असते, या जन्मात आणि पुढच्या जन्मातही माझा आधार स्वामीच आहेत. जेव्हा मन पूर्णपणे स्वामीमय होतं, तेव्हा भीतीला जागा राहत नाही, काळजी विरघळते आणि फक्त एकच भावना उरते, पूर्ण समर्पण. शेवटी एवढंच, स्वामींवर प्रेम करा, विश्वास ठेवा, स्वतःला त्यांच्या चरणी अर्पण करा. कारण स्वामी समर्थ कधीच आपल्या भक्ताला रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत. जय श्री स्वामी समर्थ.